नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मनी फक्त एकच ध्यास, फक्त आणि फक्त प्रभागाचा विकास. गेल्या काही वर्षापासून कोणताही स्वार्थ मनात न धरता अहोरात्र गोरगरीब, कष्टकरी, सुशिक्षित, बेरोजगार लोकांच्या मदतीला धावून जाणारं नेतृत्व म्हणजेच लखन आप्पा ठोंबरे. अनाथाचा नाथ तू, गोरगरिबांचा कैवारी तू. विटा नगरपालिका प्रभाग क्रमांक अकरामधून ओपनचे उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी सज्ज झालेले दिसून येत आहेत. परंतु प्रभाग क्रमांक अकरामध्ये अत्यंत जोरदार निवडणूक होणार असल्याचे दिसून येत आहे. लखन आप्पा ठोंबरे हे नेमक्या कोणत्या पक्षातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार का आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल करणार, अशा अनेक चर्चांना सध्या विटा शहरामध्येच उधाण येऊ लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे सुद्धा समजत आहे. सेवाभावी विचारधारेशी एकनिष्ठ असणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच लखन आप्पा ठोंबरे शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे समजत आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लखन आप्पा ठोंबरे यांना उमेदवारी देणार का, अशा अनेक चर्चांना सध्या विटा शहरामध्ये उधाण येऊ लागले आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.